मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं मंजू ही पंकजकडे विचारण्यासाठी आलेली असते. तिला विचारायचं असतं हे सगळं कुणी केलं आणि कसं घडून आणलं ते. तर आता ती पंकजकडे विचारायला येते, भारती मावशी आणि ती तिथे विचारायला आलेली असते. तर आता इकडं जी मंजू आहे तर ती मंजू त्याला प्रश्न विचारायला लागते. तर इकडं जो सत्या आहे तो बलमाला म्हणतो की बलमा मला खरं खरं सांग हे सगळं कुणी केलं आहे आणि खरं खरं सांग बलमा, तुला सांगू का मी काय घडलो त्या दिवशी. तर आता सत्या म्हणतो की हे बघ सांगतो मी तुला बलमा, पण तू कुणाला काही सांगू नकोस. आणि हे बघ मी हे ऐकल्यानंतर तू आपल्यातली मैत्री तोडशील, तोडायचा नाही असं वचन दे मला. तू कधीच आपली मैत्री सोडणार नाही आणि तोडणार नाही असं मला वचन दे. तर आता प बलमा म्हणतो की ठीक आहे. अरे तुझा विश्वास नाही का सत्या माझ्यावरती? अरे कधीच मी आपली मैत्री सोडणार नाही आणि तुटून पण देणार नाही आहे. सत्या काळजी करू नको, किती काही घडलं ना तरी आपण सोबत आहोत एकमेकाच्या, असं बोलतो. आणि आता ते म्हणतात की ठीक आहे सत्या. सत्या म्हणतो चल माझ्यासोबत टेरेसवर तुला सांगतो. आणि टेरेसवरती बलमाला घेऊन येतो आणि तो सांगत असतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती पंकजला विचारते, सांगा या सगळ्या पाठीमागे कुणाचा हात आहे? तर पंकज म्हणतो की हे बघा मला सोडणार नाही तो माणूस, त्यामुळं मला मी त्याचं नाव नाही घेऊ शकत. तर आता लगेच मंजू म्हणते मी आहे ना, मग त्याची जबाबदारी पुढची सगळी माझ्यावर सोडा तुम्ही, फक्त सांगा हे सगळं कुणी केलं आहे. तर आता लगेच तो म्हणतो की याच्या सत्या एक माणूस आहे, त्या माणूस म्हणजे तो सत्या आहे ना, तर सत्याकडे जातो मी, त्याला विचारा, चौकशी करून बघा असं म्हणते. आणि आता लगेच ती आता जो प प पडवळ आहे त्या पडवळाला म्हणते की पडवळ जा लवकर तुम्ही तिथे सत्या त्याच्या घरी जा आणि त्या सत्याला सांगा की तुम्हाला वाघमारे मॅडमनी पोलीस स्टेशनला बोलवलं आहे. तर आता लगेच म्हणतो की ठीक आहे आणि तो जायला निघतो आणि आता तो जातो तिथून. तर आता इकडं जी मंजू आहे तिला भारती मावशी समजावत असतात, म्हणत असतात की काय गं मंजू कशाला उगाच तू सत्यासोबत असं करते, अगं सत्या खरंच खूप चांगला आहे, तू असं वागू नकोस, अगं सत्या असं कधी करणार नाही, मला तरी नाही वाटत, सत्या खरंच खूप चांगला आहे, अगं तुला माहीत नाही आहे तू का त्या माणसाला पाठवलं आहे आणि सत्या तुझा डाऊट आहे का, अगं तुला माहिती ना हा पंकज कसा आहे, मग कशाला उगाच त्याच्यावर विश्वास ठेवते. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की भारती मावशी तुमचा जसा पंकजवर विश्वास नाही ना तसा माझा त्या सत्यावर विश्वास नाही आहे, त्यामुळं मी नाही असं करू शकत, माझा विश्वास नाही आहे त्या सत्यावरती, असं ती बोलते. तर ती म्हणते की विश्वास नाही असं का करताय तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की विश्वास नाही आहे ना मग मंजू काय करायचं ना ते तू बघ. तर आता इकडं लगेच जी मंजू आहे ती तिथंच थांबते. तर आता लगेच इकडं सत्याला तो सांगत असतो काय घडलं होतं आणि तो म्हणतो की हे बघ वाघमारे मग तीनशे वर्षापूर्वीचं दाखवतात, तीन वर्षापूर्वीचं दाखवतं आणि त्याच्यामध्ये जी मंजू आहे ती ट्रेनिंगमधून आत्म जी ट्रेनिंग आहे चालू त्याच्यामधूनच घरी निघून येते सत्याला भेटण्यासाठी आणि सत्याला म्हणते सत्या मला तुझ्याशिवाय करमत नाही आहे, मी नाही जाऊ शकत ट्रेनिंगला. तर सत्या लगेच तिला जवळ घेतो आणि म्हणतो की वाघमारे काळजी करू नका, मी आहे ना, तुम्ही जा ट्रेनिंगला. ओ तुम्ही माझ्यासाठी ट्रेनिंग कशाला सोडताय, माझं स्वप्न आहे की तुम्ही पो तीन तुमच्या खांद्यावरती तीन स्टार असाव्यात, तुम्ही जा तिकडे ट्रेनिंगला. तर ते म्हणते की हो ट्रेनिंगला मी जाते ना ट्रेनिंगला, पण सत्या खरंच तुझ्यासाठी जाणार आहे असं म्हणते. आणि आता लगेच सत्या ही सांगत असतो तेवढ्यात खाली पडवळ येतो आणि पडवळ म्हणतो सत्यदादा सत्यदादा. तर आता लगेच बलमा म्हणतो अरे पुढं काय झालं? पण तो आई मग काही सांगत नाही. आणि पडवळ म्हणतो की तुम्हाला बोलवलं आहे अर्जंट. तर मग तो म्हणतो की कोणी बोलवलं आहे? तर तो म्हणतो वाघमारे मॅडमनी तुम्हाला पोलीस स्टेशनला भेटवण्यासाठी बोलवलं आहे. तर आता सत्याला खूप आनंद होतो. सत्या तिथून पळायला लागतो. बलमा म्हणतो अरे काय झालं? तर आता लगेच म्हणतो की मला भेटायला बोलवलं आहे वाघमारेंनी. तर त्याला पण खूप आनंद होतो. सगळेजण पळत लागतात. तर मम्मी साहेब सत्याला थांबवतात आणि म्हणतात की अरे कुठे चाललाय तू, तुला काय झालं आहे, असं काय करतोय? तर आता लगेच तो म्हणतो की मला अर्जंट जायचं आहे, मला वाघमारेंनी भेटायला बोलवलं आहे. आणि तोच पळत सुटतो. तर आता पडवळ म्हणतो की माझं ऐकून तरी घ्या. तर आता तो काहीच ऐकून घेत नाही. गाडी पकडतो, गाडी घेतो आणि तिथून लगेच पळत जातो. बलमा त्याच्या मागं पळत येतो. सगळे म्हणतात तू का पळतोय? तर तो म्हणतो की वहिनीने भेटायला बोलवलं ना, त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. आणि तो लगेच आता त्याच्या मागं पळत जातो. तर आता लगेच सत्या तिथून पळत गाडीत बसतो आणि गाडी घेऊन निघतो. सगळे माणसं रोडनी सत्याकडे बघत राहतात आणि म्हणतात की सत्यदादा एवढे फास्ट कुठं चालले असेल आणि एवढे आनंदी बघून सत्यदादाला खूप खुश झालो आहे आम्ही, खूप दिवसातून एवढं आनंदी बघितलं आहे सत्यदादाला, असं ते माणसं म्हणतात. आणि आता सत्या गाडी घेऊन फास्ट येतो. तर आता तिथं बाहेर आल्यावरती आता आतमध्ये मंजू बोलवते आणि मग तो आतमध्ये येतो. आणि आतमध्ये आल्यावरती आता मंजू त्याला विचारते हे तुला कशासाठी बोलवलं आहे माहिती की ते? अरे तुझ्यावर गुन्हा आहे, गुन्हा दाखल झाला आहे, पंकजने तुझ्या विषयात सांगितलं आहे ना, त्यामुळं इथं मी आले आहे, तुला बोलवलं आहे. आणि तुझ तू जो खून केला आहे आम्हाला सगळं माहिती आहे त्याविषयी. तुला आधी सांगते सत्या, हे सगळं काय असेल ना ते खरं सांगून टाक, नाहीतर तुला खुनाच्या याच्यामध्ये तुला अटक करू शकतो आम्ही. आता तुला तुझ्यावरती गुन्हा दाखल होता आणि ते कागदं फाडली होती, ते निम्मी कागदं कुठं आहे ना ते सांग लवकर, आम्हाला तुझ्या घराची झडती घ्यायची आहे, असं मंजू बोलते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.